इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे नियम सर्वांसाठी. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील प्रश्न अ, आपले सामाजिक जीवन टिंबटिंब आधारे चालते. उत्तर, नियमांच्या. प्रश्न आ, स्वतंत्र भारताच्या संविधानाने टिंबटिंब प्रथा नष्ट केली. उत्तर आहे अस्पृश्यतेची. प्रश्न ई, चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला टिंबटिंब येते. उत्तर, उपेक्षा. प्रश्न 2, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, नियम का तयार करावे लागतात? उत्तर, समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्ये कोणती आहेत हे कळावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात. प्रश्न आ, आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? उत्तर, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत. पुढील प्रश्न ई, आपल्या सामाजिक जीवनात मोठ्या अडचणी कोणत्या? उत्तर, गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? उत्तर 1, आपण जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केली. 2, सती, बालविवाह यांसारख्या रूढींवर कायद्याने बंदी घातली. 3, जादूटोणा, हुंडा पद्धती यांसारख्या पद्धती आपण कायद्याने बंद केल्या आहेत. 4, बालविवाह, बालकामगार अशा अनिष्ट प्रथांवर आपण बंदी घातली आहे.
प्रश्न आ, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? उत्तर 1. आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. 2. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होते. 3. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे, म्हणून पर्यावरणाच्या या साधनसंपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता असते. धन्यवाद.